गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी संपलेली आहे, दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा संपलेल्या आहेत, ज्ञानाची शाळा सुरू झालेली आहे. आणि आता होतं काय माहिती आहे का, सकाळी कारण शाळा असल्यामुळे आपल्याला खूप लवकर उठावं लागतं, इवन मुलांनासुद्धा लवकर उठावं लागतं आणि सकाळी सकाळी ना अशी म्हणजे खूप अशी घाई गडबड होत असते आणि या घाई गडबडीमध्ये मुलांची सगळी तयारी करून त्यांना शाळेत वगैरे नेऊन सोडायचं असतं आणि ह्या गडबडीमध्ये त्यांची पेटपूजा करून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर सकाळी मी ज्ञानेशला दूध दे म्हणजे बोर्नवी किंवा दूध वगैरे देते, पण त्याला दुधासोबत तो बिस्किट तर खातोच, पण बोलत ना की छोटी छोटी भूक असते. जेव्हा मुलं शाळेतून येतात त्यानंतर घरी आल्यानंतर ज्या त्यांना अशी छोटी छोटी भूक लागलेली असते, मग अशा छोट्या छोट्या भुकेसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि यासाठी घरामध्ये काहीतरी खाऊ असला पाहिजे. आता घरातला खाऊ पूर्णपणे संपलेला आहे, काय करायचं हे कळत नाही आहे. तर बघू आता किचनमध्ये जाऊया आणि किचनमध्ये काही सुचतं का नाही हे बघूया. चला पटापट.
तर इथे तुम्ही बघू शकतात की किचनमध्ये इथे खाऊ बऱ्यापैकी संपलेला आहे, सगळे डबे इथे रिकामे दिसत आहेत. शक्यतो मी कधी कधी ज्ञानेशसाठी केळ्याचे वेपर्स आणते वगैरे बाहेरून, कधी कधी बिस्किटं वगैरे असतात. पण आता गावावरून आल्यानंतर दिवाळीचा फराळ तर संपलाच आहे म्हणा, पण मग आता घरामध्ये खाऊ असा अजिबात नाही आहे. कारण तेव्हाही जेव्हाही ज्ञानेश शाळेतून येतो ना त्याला अगदी छोटी छोटी अशी भूक लागते, मग त्या भुकेसाठी काहीतरी मला घरामध्ये खाऊ ठेवावा लागतो. मग अशा वेळेस मी केळ्याचे वेपर्स किंवा बिस्किटं ठेवते. पण मग होतं काय माहिती आहे का, आता मी गावावरून आलेली आहे, गावावरून मला साधारणपणे तीन चार दिवस झालेले आहेत आणि मी असं मनात विचार आलं की बाहेरून खाऊ विकत आणावा, पण पुन्हा विचार केला की दिवाळी फराळ करण्यासाठी आपण जे सामान आणलं होतं त्यातलं बरंचसं सामान बाकी आहे, त्या त्यापासून काही तयार करता येतं का हे बघूया. तर तुम्ही इथे पाहू शकता की माझ्याकडे कुरमुरा आहे, त्यानंतर ही मक्याची फुलंसुद्धा आहेत, त्यानंतर माझ्याकडे हे भाजके पोहेसुद्धा आहेत. तर बघू या तिघांपासून काय तयार करता येतं का नाही याचा विचार करूया आपण. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी हे जे भाजके पोहे आहेत, तर भाजके पोहे, तर आज आपण भाजक्या पोळ्यांचा चिवडा करूया, तिखट चिवडा करूया. आणि जे मक्याची जी फुलं आहेत त्या मक्याच्या फुलांचा आपण गोड चिवडा करूया. मला आणि ज्ञानेशला मक्याच्या चिवडा, हे जे मक्याची फुलं असतात ना त्याचा गोड चिवडा खूप आवडतो.
तर सर्वप्रथम आपण आधी जे भाजके पोहे आहेत ना त्याचा चिवडा तयार करून घेऊया. तर इथे मी एक मोठा ताट घेतलेला आहे. त्या ताटामध्ये मी ही चाळणी घेतलेली आहे. ही तांदूळ चाळची चाळणी आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, इथे ही जी मक्याची फुलं आहेत ना ही चाळून घेऊया. कारण ही जी मक्याची फुलं आहेत ना तर म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने होतील. तर मला ही मक्याची फुलंसुद्धा संपवायचीच होती, म्हणून ठरवलं की चला याचासुद्धा मस्त असा गोड चिवडा तयार करूया. तर तुम्ही इथे बघू शकता असं आपण भाजके पोहे, कुरमुरा किंवा अशी मक्याची फुलं जास्त काळ जर ठेवली ना तर त्याच्यामध्ये ना पोपेटी होतात. मग ते पोपेटी होण्यापेक्षा छान मस्त काहीतरी चिवडा करूया असं ठरवलं. आता हा मक्या मक्याची जी फुलं आहेत ती मी अशा पद्धतीने चाळून घेतलेली आहेत. आता ही मक्याची फुलं आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर एका डब्यामध्ये मी ही मक्याची फुलं ट्रान्सफर करून घेतलेली आहेत. आता पुन्हा सेम प्रोसेसमध्ये चाळण घ्यायची आहे. त्या चाळणीमध्ये आपण हे जे भाजके पोहे आहेत ना हे भाजके पोहे आपण काय करून घेणार आहोत, चाळून घेणार आहोत. कारण हे जे भाजके पोहे असतात त्याच्यामध्ये पण अगदी बारीक अशी पावडर असते. तर मी भाजके पोहेसुद्धा छान असे भाजून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला खोबरा, मिरची आणि लसूण हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे हा जो खोबरा आहे तर मी अशा खोबऱ्याच्या अगदी अशा गोल गोल अशा या चकत्या पाडून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि इथे हा जो लसूण आहे तर इथे मी चिवडा करताना लसणाचा सुद्धा वापर करणार आहे. लसणामुळे छान मस्त चिवड्याला एक प्रकारचा स्वाद येऊन जातो. आता तुम्ही विचार करत असाल की अरे फराळ अरे दिवाळीच्या फराळामध्ये तर चिवडा होताच, तर हो होता नक्कीच आहे. पण तुम्हाला माहिती आहे दिवाळीचा जो फराळ आहे त्या फराळामध्ये जर आपल्याला काय जास्त आवडत असेल तर चकली आणि चिवडा हे दोन प्रकार आपल्याला आवडतातच आवडतात. आणि मला आणि ज्ञानेशला सकाळी मी शक्यतो सकाळी ब्लॅक टी घेते आणि ज्ञानेश बोर्नविटा घेतो, पण त्या जोडीला त्याला एक तर बिस्किट लागतं किंवा काहीतरी त्याला लागतं खाऊ. तर मग अशा पद्धतीने आम्ही थोडं थोडं कधी बिस्किट, मग कधी वेपर्स असतील तर म्हणजे केळ्याचे वेपर्स असतील तर मी शक्यतो ज्ञानेशला केळ्याचेच वेपर्स देते, बटाट्याचे वेपर्स अजिबात देत नाही कारण त्याच्याने खोकला होऊ शकतो. तर इथे अशा पद्धतीने मी खोबरा छान मस्त असा गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. ही जी मिरची आहे ही मिरचीसुद्धा आपल्याला अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आणि हा जो लसूण आहे तर लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की म्हणजे चहाबरोबर म्हणजे सकाळी ब्लॅक टी बरोबर मी अगदी थोडंसं चिवडा किंवा थोडंसं जे काय खाऊ वगैरे किंवा बिस्किट वगैरे ते आम्ही खातो, थोडंसं बरं वाटतं. कारण सकाळी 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 चहाबरोबर थोडा चिवडा किंवा बिस्किट किंवा थोडे वेपर्स, केळ्याचे वेपर्स खायला बरे वाटतात. पण यावेळेस ठरवलं होतं बाहेरून खाऊ अजिबात आणायचं नाही. आपल्या घरामध्ये जे काही साहित्य शिल्लक असेल ना त्या त्यापासूनच काहीतरी असं बनवूया म्हणून ठरवलं की गोड चिवडा आणि तिखट चिवडा तयार करूया. आता इथे मी लसणाचा एक कांदा घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला हे फोडून घ्यायचा आहे आणि याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगवेगळ्या करायच्या आहेत. आणि छान मस्त हा जो लसूण आहे लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आणि हा जो लसूण आहे तर हा लसूण मी अगदी बारीक चिरून ॲड करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की मी इथे अशा पद्धतीने लसूण सोलून घेतलेला आहे. आता तुम्ही बघा मी हा जो लसूण आहे तर आपल्याला अशा पद्धतीने हा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही लसणाचे दोन तुकडेसुद्धा करू शकतात, पण मी इथे अशा पद्धतीने अगदी बारीक असा हा लसूण कट करून घेतला, कारण तळताना हा छान मस्त आणि पटकन तळला जातो आणि अगदी क्रंची आणि कुरकुरीत असा हा लसूण लागतो. आणि चिवडा म तिखट चिवड्यामध्ये या लसणाचा स्वाद तर असायलाच हवा नाही का. तर इथे अशा पद्धतीने मी हा जो लसूण आहे तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की तिखट चिवडा चिवडा करण्यासाठी बरंचसं आपलं साहित्य तयार झालेलं आहे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची बारीक चिरून घेतली, लसूण बारीक चिरून घेतला आहे, त्यानंतर खोबरासुद्धा कट करून घेतलेला आहे आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. माझ्याकडे कढीपत्ता खूपच कमी आहे, म्हणजे मी झाडावरचा कढीपत्ता तोडले, म्हणजे माझ्याकडे कढीपत्त्याचं एक रोप आहे त्या त्यातलंच मी कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे एक वाटी घेतलेली आहे. तर तळण्यापूर्वी आपण मसाला तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी एक चमचा आपली जी काश्मीरी मिरची पावडर आहे ती घेतलेली आहे. इथे मी दीड चमचा तिखट लाल लाल तिखट आहे ते दीड चमचा घेतले आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतले आणि इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे जे आहे आणि यामध्ये मी चाट मसाला ॲड केलेला आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असा हा आपला चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. तर चला आता आपण काय करूया, हे जे भाजके पोहे आहेत तर हे भाजके पोहे आपल्याला आधी कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि इथे मी कढई घेतलेली आहे, छान मस्त अशी मोठी अगळपगळ कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला हे जे भाजके पोहे आहेत ना छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. आता भाजताना आपल्याला काय करायचं आहे, मंद गॅसवरती हे भाजके पोहे भाजून घ्यायचे आहेत आणि अधूनमधून तुम्ही थोडा गॅस मोठा करूनसुद्धा भाजू शकतात. फक्त एवढंच सांगते की थोडेफार म्हणजे हे जे भाजके पोहे आहेत करपले तरीही चालते, काय हरकत नाही, पण गॅस लहान मोठा करून तुम्ही थोडा वेळ मोठ्या गॅसवरती छान मस्त फ्राय करा किंवा थोडा वेळ मंद गॅसवरती छान मस्त हे का हे जे पोहे आहेत ते भाजून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता की आपले हे जे भाजके पोहे आहेत छान मस्त असे भाजून झालेले आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी नेहमी ना हातामध्ये म्हणजे मोबाईल जो स्टँड आहे, माझ्याकडे शूट शूट स्टँड आहे, तर तो मी हातात घेऊन किंवा मोबाईल हातात घेऊन मी हा व्हिडिओ शूट करायची वगैरे. पण या हा जो व्हिडिओ आहे तर मी ठरवलं की ना आता आपण कॅमेरा म्हणजे कॅमेरा नाही हलवायचा असा विचार केला आणि अशा पद्धतीने मी ना व्हिडिओ शूट करत होते. ठीक आहे, असं बघू काय असेल ते. तर इथे मी भाजके पोहे छान मस्त खाऊन बघितलेले आहेत, अगदी क्रंची कुरकुरीत असे भाजके पोहे झालेले आहेत. आता हे जे भाजके पोहे आहेत हे भाजके पोहे आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी ठरवलं होतं की हा जो व्हिडिओ आहे तर म्हणजे कॅमेरा न हलवता हा व्हिडिओ शूट करायचा असं ठरवलं होतं, म्हणून माझा हा एक छोटासा प्रयत्न होता. तर तुम्ही इथे बघू शकता आपले हे जे भाजके पोहे आहेत ते अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आणि मला ज्ञानेश विचारत होता, मम्मी तू काय करते? तर मी त्याला सांगते, अरे मी चिवडा करते. तर तो बोलतो, हां मम्मी. तर मी बोलली हो. तर बघा इथे कढई घेतलेली आहे, या कढईवरती या कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे, खोबरा, मिरची, लसूण, कढीपत्ता हे सगळं तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की मी तसं जाळीदार असा एक झारा घेतलेला आहे. या झारा या झाऱ्याच्या थ्रूच आपण सगळं तळून घेणार आहोत. या झाऱ्यामध्ये मी खोबरा ॲड केलेला आहे. हा आता हा झारा आहे हा तेलामध्ये ॲड करायचा आहे आणि हा जो खोबरा आहे अगदी हलका ब्राऊन होईपर्यंत हा खोबरा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना माझा हा एक छोटासा प्रयत्न होता की कॅमेरा न हलवता व्हिडिओ शूट करणे. मी असं एक स्वतःला चॅलेंज दिलं होतं की व्हिडिओ म्हणजे कॅमेरा न हलवता आपण व्हिडिओ शूट करायचा वगैरे, आणि फायनली तो म्हणजे जो चॅलेंज आहे तो अगदी सक्सेसफुल झाला. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हा जो खोबरा आहे तो अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. तो आपल्या त्या भाजक्या पोह्यांवरती ॲड करायचा आहे. आता त्याच झाऱ्यामध्ये आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे आहेत आणि शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत.
आता शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा आपण भाजक्या पोह्यांवरती आपल्याला ॲड करायचे आहेत. आता त्याच झाऱ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आपण जो लसूण आहे तो लसूणसुद्धा तळून घेणार आहोत. हा जो लसूण आहे, लसूण तळायला थोडासा उशीर लागतो, अगदी सात ते आठ मिनटं लागतात. अगदी क्रंची, कुरकुरीत आणि ब्राऊन होईपर्यंत हा जो लसूण आहे हा लसूण आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे आपला जो लसूण आहे तो तळून झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, हा लसूणसुद्धा आपल्याला जे भाजके पोहे आहेत त्या भाजक्या पोह्यांपर पोह्यांवरती आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. आता त्याच झाऱ्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि हा कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे. पण कढीपत्ता तळताना खूप सावधानी बाळगा, कारण कढीपत्ता जेव्हा आपण तेलात तळतो ना तेव्हा तेल उडण्याची खूप शक्यता असते, म्हणून खूप सावधानी घ्या कढीपत्ता तळताना. आता मी ते कढीपत्ता तळलेला आहे तो सुद्धा मी या भाजक्या पोह्यांवरती ॲड केलेला आहे. आता पुन्हा त्याच याच्यामध्ये झाऱ्यामध्ये मिरची ॲड करायची आहे आणि ही मिरचीसुद्धा अगदी हलकी ब्राऊन होईपर्यंत तळायची आहे. ही मिरचीसुद्धा तळायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे अगदी सात ते आठ मिनटं लागतात. तर इथे आपली मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. आता आपण काय करणार, या झाऱ्यामध्ये थोडेसे जे मके आहेत तर मक्याची थोडी फुलं ॲड करूया आणि ही मक्याची फुलंसुद्धा तळून घेऊया. तर मी अगदी या भाजक्या पोह्यांमध्ये अगदी थोडे मक्याची फुलं ॲड करणार आहे, म्हणजे तिखट चिवड्यामध्ये अगदी मी थोडे मक्याची फुलं ॲड केलेली आहे, ही सुद्धा ॲड करायची आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे ॲड केल्यानंतर इथे स्पूनच्या साहाय्याने आपल्याला हा हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जो मी हा तिखट चिवडा करते ना तर चिकट हा जो तिखट चिवडा करण्याच्या पाठीमागे खूप अशी कारणं आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर इथे अशा पद्धतीने मी हा हे सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. तर तुम्ही आता पाहू बघू शकता की आपण जे चिवडा तयार करण्यासाठी जो मसाला तयार करून घेतला होता बघू बघू शकतात. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये मी आता तेल कढई जो गॅस आहे तो गॅस बंद केलेला आहे आणि आपला हा जो तेल आहे तो हलका असा गरम आहे. आता हा जो गरम तेल आहे हा गरम तेल मी आता या वाटीमध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर मी अगदी चार ते पाच पळी मी ऑइल ॲड केलेला आहे आणि छान मस्त याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकतात की इथे मी ही जी पेस्ट आहे तर इथे मी अशा पद्धतीने ही पेस्ट तयार केलेली आहे. आपला तो तेल आहे ना थोडासा गरम आहे, तर त्याच्यामुळे ना थोडं छान मस्त असा वास तर खूप छान येतो मसाल्याचा, पण त्याच्यामध्ये या गरम तेलामध्ये मसाला पण छान मस्त असा भाजला जातो. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने छान मस्त ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, चमच्याच्या साहाय्याने मी ही जी पेस्ट आहे ही मी या कुरुम हे जे भाजके पोहे आहेत त्या भाजक्या पोह्यांवरती ॲड करणार आहे. ही जी पेस्ट आहे मी थोडी थोडी करून या भाजक्या पोह्यांमध्ये मी ॲड करून हे हे जे भाजके पोहे आहेत किंवा हा चिवडा आहे तर हा व्यवस्थित असा मी मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं ही पेस्ट ॲड करून अशा पद्धतीने हा जो चिवडा आहे तो आपल्याला वर खाली करून घ्यायचा आहे. आणि हा जो चिवडा आहे हा अगदी झणझणीत असा मी चिवडा बनवलेला आहे. आता जी उरलेली जी पेस्ट आहे तीसुद्धा अशाच पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, हा जो चिवडा आहे हा चिवडा वर खाली करून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी पेस्ट आहे, हे जे लाल तिखट आहे हे पूर्ण चिवड्याला लागलं पाहिजे. आता जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की हा चिवडा करण्यामागे एक मोठं कारण आहे. त्याचं कारण म्हणजे असं, हा जो तिखट चिवडा आहे तर कधीही समजा घरी ज घरामध्ये समजा जेवण वगैरे नसेल तर इथे आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रंची कुरकुरीत आणि अगदी झणझणीत असा हा चिवडा तयार झालेला आहे. कधीही जर समजा आपल्या घरी जेवण नसेल किंवा आपण सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग बाहेर बाहेर गेलेलो असो आणि दुपारी येण्यासाठी खूप उशीर झाला, तीन चार वाजले, मग अशा वेळेस आपल्याला खूप भूक लागलेली असते. मग अशा वेळेस करायचं काय? मग अशा वेळेस आपण एकच करू शकतो, हा जो चिवडा आहे, हा जो मी तिखट चिवडा केलेला आहे यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो ॲड करून तुम्ही त्याची भेळ करून खाऊ शकतात. तर ह्या पाठी हा तिखट चिवडा करण्याच्या पाठीमागे ना हे कारण आहे. कधीही एनी टाईम तुम्ही असा चिवडा करून ठेवा, कधीही भूक लागली चला कांदा टोमॅटो कापला मस्त आणि त्या कांदा टोमॅटो टाकून मस्त चिवडामध्ये ॲड करा, भेळ तयार करा आणि मस्त ती भेळ खा, चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. तर आता आपण काय करणार, आता आपण इथे गोड चिवडा तयार करून घेऊया. तर गोड चिवडा तयार करण्यासाठी आपल्याला हे जे मक्याची फुलं आहेत ही तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. तर आणि ही तळलेली जी मक्याची फुलं आहेत ती मी एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने मी ही जी मक्याची फुलं आहेत ती सगळी अशा पद्धतीने मी तळून घेतलेली आहेत.
आणि ही जी मक्याची फुलं आहेत ना, नुसती पण खायला खूप सुंदर आणि छान लागतात. तर इथे अशा पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप झाऱ्यामध्ये, हा जो झारा आहे या झाऱ्यामध्ये स्टेप बाय स्टेप म्हणजे अशी ही मक्याची फुलं छान मस्त मी तळून घेतलेली आहेत. हा शेवटचा घाणा आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपण ही मक्याची फुलं तळून घेतलेली आहेत. आता इथे आपण हे शेंगदाणे आहेत हे सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा आपण यावरती ॲड करायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कढीपत्ता इथे मी कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे, तो सुद्धा ॲड करायचा आहे. आता हा थोडा चिवडा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर काय करायचं आहे, इथे मी पिठी साखर केलेली आहे, एक एक वाटी भरून मी इथे पिठी साखर केलेली आहे, ती ॲड करायची आहे. आणि स्पूनच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हा चिवडा वर खाली करून घ्यायचा आहे. आणि इथे मी थोडी थोडी पिठी साखर ॲड करून मी ॲड करून अशा पद्धतीने ही पिठी साखर या ही जी मक्याची फुलं आहेत तर हा गोड चिवड्यामध्ये अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेली आहेत. तर अशा आणि जी उरलेली जी पिठी साखर आहे तीसुद्धा मी ॲड करून पुन्हा व्यवस्थित मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एवढं सांगेल की ना हा जो चिवडा आहे तर हा गोड चिवडा आहे ना पूर्ण म्हणजे एक रात्रभर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा, दुसऱ्या दिवशी हा चिवडा छान मस्त मुरलेला असतो. ही जी पिठी साखर आहे ही पूर्णपणे या मक्याच्या फुलांना लागलेली असते, पूर्णपणे ही पिठी साखर त्या मक्याच्या फुलांमध्ये पूर्ण अशी मुरलेली असते आणि मग तो दुसऱ्या दिवशी चिवडा लागताना एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. मला आणि ज्ञानेशला हा गोड चिवडा आणि तिखट चिवडा हे दोन्ही चिवडे खूप आवडतात. तर चला आपण हे आता चिवडा एका बरणीमध्ये भरूया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon.
We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.